खरं तर ही आजची सभा नंदाताई, खरं सांगायचं म्हणजे ही विजयाची गॅरंटी देणारी सभा आहे. कारण आजच्या सभेला मोठ्या संख्येनं ज्या माता भगिनी उपस्थित आहेत, इथे सगळी गेम आहे, इथे सगळी मेख आहे, इथे सगळा महत्वाचा भाग आहे. कारण तुम्हा सगळ्या माता भगिनींविषयी नितांत आदर आहे, कारण तुम्हाला जो वसा आणि वारसा लाभलेला आहे हा मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे. तर चंदगड विधानसभेचा आमदार कोण हे ठरवणार कोण? आणि हे जर ठरवायचं असेल तर हे ठरवत असताना आपल्याला उच्च शिक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि त्यातही स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या नंदाताईच या चंदगडच्या आमदार झाल्या पाहिजेत, ही आपल्याला खुणगाठ बांधावी.